लग्नाच्या अडीच वर्षानंतर आम्ही चालवलो आहोत आज जेजुरीला. आणि याच घाटातून आपल्या पंढरपूरची पालखी जात असते आणि खूप उंच असा डोंगर आहे तर आणि एका बाजूने असं दरी आहे आणि खूप सारी झाडं आहेत तिथे. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण मस्तच असाल. आणि तुम्ही म्हणत असाल आज मी अशी इथे बाहेर कुठे आहे, तर आम्ही आज आलो होतो जेजुरीला. आज आहे संडे आणि सन संडे असल्यामुळे योगेश, मावशी, काका, मी आणि राय आम्ही सर्व आलो होतो. आम्ही खूप सकाळी निघलो आहोत. आता ऊन पडले, थोडं गाडीच्या बाहेर आलेलो आहोत आणि केस वगैरे सगळे झाले हे करायचं. आणि इथे एक चांगली छोटीशी एक बोर बोराचं झाड आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चला बघूया. एकदम छोटे छोटे त्याला बोर आलेले आहेत. काय माहिती तुम्हाला दिसतात का नाही बोरं, पण आहे त्याला. हे एक छोटंसं बोरीचं झाड आहे आणि खाली पडलेलं तुम्हाला दिस सो खाली पडलेले बोरं असे दिसत आहेत. माहिती नाही, आता मी एक दोन घेते. आमच्या गावाकडे असे खूप असतात आणि इकडे पण आहेत. मी सांगतच होते काकांना त्यांना की रस्त्यानं जिथं पण अशी बोरं दिसेल तिथे थांबा. मग थोडा वेळ थांबलेलो तर इथे दिसलेत मला, तर मी घेतले होते चार पाच. तर चला आता खूप आहे तसे खाली पडलेले फक्त, वरती नाही तर त्याला पाण्यानं धुवून खायचे. आता बघू शकता कचरा पण येतोय. आणि रस्त्यामध्ये आम्हाला दिसले खूप सारे चिंचेचे झाडं. त्याच्यापैकी ह्या चिंचे झाडाला खूप साऱ्या चिंचा आलेल्या होत्या. म्हणजे एवढ्या की मी ह्याच्या अगोदर कधी पाहिलेल्याच नाहीत, एवढ्या चिंचा आलेल्या होत्या ह्याला. आणि चिंच ही पाडायला लागलेली नव्हती, तरी पण मी एक दोन चिंचा घेतल्या फक्त ते, पण खूप चांगलं होती. आणि इकडे काय भेटत नाही का आपण शहरात राहिल्यामुळे, पण असं रस्त्याने जाताना खायला मला आम्हाला खूप भारी वाटलं. आणि साई तर खूप सगळ्या तोडत होता, म्हणजे एकदम असं खाली हातालेच होत्या आणि खूप साऱ्या चिंचा आलेल्या होत्या त्याला. खूप भारी वाटत होतं तिकडे असं केल्याच्या नंतर. शेजारीच एक गव्हाची शेती होती, म्हणजे सगळ्या शेतामध्ये पूर्ण गहू पेरलं होतं आणि पूर्ण असं हिरवं दिसत होतं. पाहायला खूप छान वाटत होतं हे सर्व.
म्हण आता.
Johnny, Johnny, yes, Papa. Eating sugar, no, Papa.
Daily life, no papa. Open your mouth. Ah, ah, ah.
Bye.
आता
तू स्टार्ट कर बस.
स्टार्ट.
One.
आम्ही सकाळी खूप लवकर निघलेलो, त्याच्यामुळे सर्वांनाच भूक लागली होती. त्याच्यामुळे आम्ही मध्येच ऑस्करवाडीची मिसळ घेतलेली आणि मला मिसळ आवडत नाही, त्याच्यामुळे मी नूडल्स खात होते साईचे, जे मावशीने घरून बनवून आणले होते. आणि फायनली आम्ही जेजुरीला पोहोचलो आणि मी खूप वर्षानंतर जेजुरीला गेले होते. लग्नानंतर तर पहिल्यांदाच, कारण आमचं कोविडमध्ये लग्न झालं, त्यामुळे आम्हाला जायला काही चान्स भेटला नाही, त्याच्यानंतर वेळ भेटला नाही. उचलल्यानंतर मला खूप हसायला येत होतं, कारण राया बोलत होते लग्नाच्या अगोदर तुझं वजन कमी होतं, आता वाढले. आणि इकडे चालू आहे साईचा फोटोशूट, जो की हा घोड्यावरती बसून करत आहे आणि तो अजिबात हसत नव्हता. आता आम्ही दर्शनाच्या लाईनला थांबलेलो आहोत.
हो
गर्दी आहे, पास काढले तर तरी पण आरती चालू, त्याच्यामुळे थोडा वेळ लागेल.
हो ना, तर काळे पडले.
आणि राया माझ्या उन्हात काळे पडले तर तुम्ही बघा, गोरे दिसतात तरी पण ते, मीच काळे दिसते.
असल हा कोर्टेड बिल्डिंग हा त्याच्या समोर आलेला आहे जा. हम्म. स तो बाहेरच आहे गेट पाशी. थांब की पाठवतो की मंदिरात आहे मी. हा का करतो.
jejuri चं दर्शन झाल्यानंतर आम्ही किल्ले पुरंदर वरती गेलो, पण तो साडेतीन वाजताच बंद होतो आणि आम्हाला जायला उशीर झालेला होता. आम्ही चार वाजता तिथे पोहोचलो होतो. तर आम्हाला तिथे वरती काही जाता आलं नाही, पण आम्ही फक्त वरती जाऊन थोडेसे बसलोत वगैरे आणि खूप थंड हवा सुटली होती, पण त्यामुळे लगेच खाली आलो. तर थोडंफार फक्त तिथे तो म्हणजे इकडं तिकडे पाहिलं आणि खूप चांगला किल्ला, खूप मोठा आहे. त्याला स्पेशल एक दिवस लागेल, त्याच्यासाठी आम्ही विचार केला की आपण नेक्स्ट टाईम कधीतरी येऊ. टिकली नाही का? टिकली नाही होय, तुला देते. कुठं चाललो देवघाट आपण?
घरी.
घरी नाही.
होय? कुठे चाललो?
ज्याला माहित नाही त्याला विचारते.
कुठं सांगू जाऊ नको, घरीच चाललोय.
नारायणपूरला चाललोय. नारायणपूरच ना प्रतिबालाजी.
नारायणपूर म्हणून प्रतिबालाजी.
नारायणपूरला खरं काय गड्या?
अरे हो, आता तर खरं नाही, राहायला तर माहिती पण नाही नारायणपूरला काय.
ते माणूस मला म्हणत होता इकडून जातो मी नारायणपूर प्रतिबालाजी. म्हणलं प्रतिबालाजी तर माहिती आहे, नारायणपूर आणि काय?
मो मोरगावला गणपती ना,
अरे अरे अरे, ह्याला पण माहिती नाही मोरगावला गणपती, नारायणपूरला काय
नारायणपूरला ही काय म्हणजे प्रतिबालाजी काय?
दत्ताचं मंदिर आहे है ना भाऊ?
मग दत्ताचं माहिती आहे ना?
बघ भाऊ, माऊला माऊ हुशार आहे आमची.
माहित नाही होय?
ह्याला काय माहिती नाही, राहणार दोघं एकच व्हायचे आईच्या म्हणे
आम्ही कशाला बघितलं, आम्ही आजच इकडे आलो त्या रस्त्याने.
याला गरीब माणसं आम्ही काय फिरलो तिथं?
गरीब आहे, स्वतःला गरीब समजू नका.
जिथं डायरेक्ट एस टी जाते न आडमार्गे तिथं आम्ही फिरलेलो आहे.
हं. तुम्ही कुठंच फिरलेलं नाहीत मला तर असं वाटतंय.
आडमार्गे जिथं एस टी दोन चार बदलावं लागतात, मग इथं बदलावं लागतात ना अशा.
डायरेक्ट आहे, डायरेक्ट आहे बस तुम्हाला.
ह्यांना काहीच माहिती नाही, ह्यांना फक्त पंढरपूर पंढरपूर आणि
डायरेक्ट म्हणजे पुण्याहून डायरेक्ट असं
हा.
तुळजापूर सोडून काहीच माहिती नाही. देव मला तर आणि माहूरगड एक काय नाही, पंढरपूरला माहिती चांगली.
तिकडं. हा पंढरपूर, पंढरपूरला तर मोकार दर वारीला जायचं आपसाचं.
हा. चला.
पंढरपूरला जायचं.
कोल्हापूरला तर एकदाच गेलो मी.
आणि हे आहे उंबराचं झाड. तुम्ही पाहू शकता उंबराच्या झाडाला तीन हे आहेत फांद्या तशा, आणि जिथे अशा असतात तिथे दत्ताचं मंदिर असतं असे मला राया बोलले, इथे आहे. आणि जाताना आम्ही हॉटेल शिवराय इथे जेवलो संध्याकाळचं, आणि तिथे अख्खा मसूर त्याच्यासाठी ते स्पेशल आहे. आणि हॉटेल खूप छान होतं, तिथला स्टाफ पण एकदम चांगला होता आणि हॉटेलला एकदम ऑथेंटिक लुक दिलं होतं त्यांनी शिवाजी महाराजांच्या काळातला. आणि आतमध्ये गेल्या गेल्याच आपल्याला माता जिजा जिजाऊ आपल्या शिवबारायांना राजांना जेवताना जेवायला वाढताना दिसत आहेत आणि खूप चांगलं होतं तिथं असं, आणि आम्हाला खूप आवडलं. टेस्ट, जेवणाची टेस्ट पण एकदम भारी होती. आणि जेवण वगैरे झाल्याच्यानंतर आम्ही फायनली घरी जायला निघालो. हा एक बोगदा होता, त्याच्यामधून मी शूट केलेला आहे. आणि पूर्ण दिवस खूप थकलो होतो. सकाळी आम्ही सातला निघालेलो होतो, संध्याकाळी आम्ही दहा वाजता घरी पोहोचलो. तर असा होता आजचा पूर्ण दिवस. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी असेच अजून नवीन वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यासोबत तुमच्याबरोबर तुमच्यासाठी घेऊन येईल ट्रॅव्हलिंगचे, आणि त्यासाठी असेच कनेक्ट राहा. चला बाय.